Shivdi police Thane Mumbai येथे कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक वाल्मिक एकनाथ महाजन, मुळगाव पाचोरा, जिल्हा जळगाव यांनी शिवडी पोलीस ठाणे येथे सेशन कोर्ट केस क्रमांक सहाशे एकोणसाठ एकोणीसशे सत्त्याऐंशी सी आर नंबर पस्तीस एकोणवीस त्र्याऐंशी कलम तीनशे सत्त्याण्णव एकशे चौदा I P C मधील standing N B W warrant D F मधील सदतीस वर्षांपासून फरार आरोपीस प्राप्त कागदपत्राच्या अवलोकन करून त्यांच्या पथकांचे कौशल्यपूर्ण तपास करून आरोपी शौकत अली याला पुणे येथून अटक केली आहे. तो सदतीस वर्षांपासून नाव बदलून राहत होता. याबाबत मान्य सह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी, बृहन्मुंबई यांनी समन्स वॉरंट पथकाला उत्कृष्ट कामगिरीबद्दल पोलीस उपनिरीक्षक तपास अधिकारी श्री वाल्मिक एकनाथ महाजन, पोलीस उपनिरीक्षक श्री संजय टिबे, कपिल पवार यांना बक्षीस म्हणून प्रत्येकी दहा हजार व एकूण पन्नास हजार पाचशे प्रशंसापत्र देऊन गौरवण्यात आलंय. या कामगिरी निमित्ताने पुन्हा एकदा महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य सदरक्षणाय खलनिग्रहणाय याची प्रचिती या पथकाने दिली आहे. महाराष्ट्र पोलीस सज्जनांचे रक्षण करण्यास आणि दुर्जनांवर नियंत्रण ठेवून त्यांचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहे. मुंबई पोलीस दलात श्री वाल्मिक एकनाथ महाजन पोलीस उपनिरीक्षक म्हणून पदावर दोन वर्ष झाली आहेत. मुंबई पोलीस आपल्या कामगिरीने गुन्हेगारांना सोडत नसतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. या तपासात सदर पथकाला मार्गदर्शन करणारे पोलीस उपायुक्त श्री संजय लाटकर, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री विजय भिसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रोहित खोत, पोलीस निरीक्षक श्री विशाल चंदनशिवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सागर काळेकर यांना प्रशंसापत्र देण्यात आलंय. Bhikan Patil, star Maharashtra news.